नमस्कार, welcome back to my salon. आणि आजची जी आपली रेंज असणार आहे ती असणार आहे फक्त आणि फक्त 650 रुपयाला. म्हणजे जर तुम्ही हे शोरूममध्ये घ्यायला गेला तर कमीत कमी तुम्हाला 1000च्या खाली ही साडी मिळणार नाही. आणि साडी असणार आहे आपली तक्षशिलामध्ये एकदम न्यू लेटेस्ट डिझाईन. तक्षशिलाची जी डिझाईन होती त्याच्यामध्ये मोठे बुट्टे, मोठे काट होते. काही लोकांना ते पसंत होतं, तर भरपूर लोकांचे चॉईस होतं की ताई तक्षशिलामध्ये एक वेगळी डिझाईन. तर तक्षशिलामध्ये वेगळी डिझाईन आली आणि आता ऑफरला आहे फक्त 650 रुपयाला. आणि तेही प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला छान छान घरी बसल्या बसल्या साड्यांचे कलेक्शन मिळणार आणि ऑफरसुद्धा माहिती पडणार आणि कोणते पॅटर्न. सर्वात आधी तुम्हाला एक पीस दाखवत आहे, पूर्ण ओपन करून दाखवते, नंतर त्यातले कलर्स दाखवते. आणि मॅचिंग जर बघाल तुम्ही हे तर पूर्ण इंग्लिश कलरची मॅचिंग आली आहे, पूर्ण इंग्लिश कलरचे टोन आहे, फक्त एक पिंक कलर आहे. इथे बघता एका पीस ओपन करून देता. हा जर पीस जर तुम्ही कलर म्हणाल तर एकदम ब्राऊन जो इंग्लिश कलर येतो ना तो शेड आहे आणि याचे टोन थोडे इंग्लिश कलरमध्ये आहे आणि ड्युअल कलरचे शेड दिसते इथे, थोडंसं रेडिशमध्ये आणि थोडंसं ऑरेंजिशमध्ये आणि ब्राऊन कलर असं शेडेडमध्ये आहे साडी. आणि कापड सुद्धा एकदम स्मूथ आहे, चापून चुपून बसणार आहे. इथे पदर बघता पदर पूर्ण भारी येणार, बॉर्डर इतकी सुंदर दिलेली आहे, बुट्टे आहे पूर्ण साडीवर. खाली पण इथे बॉर्डर मोठी येणार, वर बॉर्डर छोटी आणि खाली थोडी मोठी बॉर्डर आहे. इथे बघू शकता ड्युअल कलर मध्ये शेड आहे याची. इथे शाईन तुम्ही बघता, इथेच तुम्हाला कलर समजत असेल, लाईट आणि डार्कचं मॅचिंग आहे. आणि ब्लाऊज सुद्धा खूप छान सोबत. ही बघता इथे पूर्ण बॉर्डर आणि प्लस इथे डार्क कलरचे असे बुट्टे साडी मिळणार तुम्हाला. इतक्या कमी प्राइजेस मध्ये ही साडी तुम्हाला कुठेच नाही मिळणार. इथे बघताय पूर्ण पदर भरीव आणि एकदम स्मूथ पातळ कपडा आहे, छान कपडा आहे याचा. पूर्ण पदर इथे बघता छान भरीव आहे आणि साडीची क्वालिटी सुद्धा खूप सुंदर, ड्युएल कलर आहे याच्यामध्ये शेडेड तुम्हाला दिसते. इथे पूर्ण भरीव येणार आणि साडी इतकी सुंदर एकदम न्यू आहेत. कलर याचे जे आहे ते आता दाखवणार तुम्हाला. इथे पूर्ण न्यू कलर्स आहेत हे आणि एकदम न्यू कलर आहेत. तर चला आपण एक पीस बघितलं, आता एक पीस यातलं तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवलं, ते तुम्हाला समजलं असेल कपडा, क्वालिटी, बॉर्डर. हा तो कलर आहे जो मी ओपन करून दाखवलेला आहे. साडी पूर्ण अशी, पदर हा पूर्ण भरीव आहे आणि कलर सुद्धा इतका इंग्लिश कलर आहे, ड्युएल कलरची मॅचिंग आहे याच्यामध्ये. छान कलर आहेत, एकदम फॅन्सी न्यू कलर, म्हणजे जरीमध्येच आपल्याला फॅन्सी कलर पाहायला मिळणार आहेत. सेकंड कलर हा आहे, इथे बघता तुम्ही सेम पॅटर्न तसंच येणार, फक्त इथे जो शेड आहे ना इंग्लिश कलरचा टोन आहे आणि सेम तुम्ही जो शेड बघत आहे तोच कलर येणार तुम्हाला. इंग्लिश कलरचा थोडासा ब्ल्यू आणि थोडासा ग्रे असा मिक्स इथे बघता तुम्ही शेडेड दिसत असेल तुम्हाला. खूप सुंदर असा कलर आहे हा सुद्धा, छान कलर आहे हा सुद्धा, एकदम इंग्लिश कलर आणि न्यू कलर आहे. कलर खूप सुंदर आहे, एकदम पर्पल लेव्हेंडर कलर आणि प्लस याच्यामध्ये ग्रीन कलरची थोडीशी मॅचिंग येत आहे.
पूर्ण इंग्लिश कलरची मॅचिंग असणार आहे. तुम्हाला व्हिडिओ बघताना असं वाटेल की मिळते जुळते आहेत किंवा सेम, पण सेम नाही आहे. इथे बघता तुम्ही, हा शेड थोडा ब्लूइशमध्ये आणि पिंक कलरचं खूप सुंदर असं कलेक्शन आलं आहे हे न्यू कलर्समध्ये. फक्त आणि फक्त 650 रुपयाला साडी. राणी कलर सुद्धा खूप सुंदर दिलेला आहे. बॉर्डर वगैरे इथे बघता आणि लाईट वेट कपडा आहे. इझी टू वेअर करू शकता तुम्ही. खूप स्मूथ बसणारा कापड आहे हा. राणी कलर येणार हा. पूर्ण पदर भरीव बुट्टे आहेत साडीला. कलर आहे, फॅन्सी कलर आहे त्याच्यातले पूर्ण. अबोली कलर आणि थोडासा लेव्हेंडर आणि ग्रे कलरची मॅचिंग येणार ही सुद्धा. खूप सुंदर असे कलर्स आलेले आहेत त्याच्यामध्ये. हटके पॅटर्न आहेत. पर्पल लेव्हेंडर कलरमध्ये आहे आणि थोडं पिंक अबोली कलरचे मिक्स दिलेला आहे यामध्ये. तर चला, आजच्या साडीचा कलेक्शन हा इथंच संपतो. साड्या कशा वाटल्या कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. फक्त 650 रुपयामध्ये रेंज आहे. व्हिडिओ हा इथंच संपतो. तर चला, भेटूया पुन्हा एक छानसं साडीचा कलेक्शनमध्ये. तेव्हापर्यंत टाटा, बाय.